नमस्कार मित्रमंडळी, तर मी आता अशा ठिकाणी इले जिथे तुमका मी रहस्यमय अशी जागा दाखवतोय आणि दशावतार फिल्ममध्ये जा रेकॉर्ड केलं आणि तशीच एक कथा असा या जागेमागची. तर तुमका मी ती जागा दाखवतोय. तर त्या जागेचा असा वैशिष्ट्य असा की आमचो श्रीदेवी वेताळदेव तर श्रीदेवी भराडी देवीच्या दर्शनाक येता, म्हणजे भेटीक येता, तीच ही जागा असा. तर तुमका मी दाखवते कुठली काय जागा असा आणि जागेमध्ये काय काय असा ता बघूया आपण. तर मंडळी, आता मी आता अशा ठिकाणी पोचलोय जिथे भराडी देवीचा स्थान असा, म्हणजे आमचो श्रीदेव वेताळदेव भेटी घेता भराडी देवीच्या, त्या ठिकाणी मी इलोय. तर तुम्ही आता समोर माझ्या बघू शकता उंच उंच असं वड आणि ह्या वडाच्या आजूबाजू जे मूर्ती ठेवलेले असतात ते का ठेवले असतात ते तुमका मी आता दाखवते सगळे काय. तर ह्या ठिकाण असा जिथे आमचो देव भेटी घेता भराडी देवीच्या आणि सुंदर अशी जागा असा आणि तुम्ही बघू शकता निसर्गाचं एक ज्वलंत असा उदाहरण आणि या जागेचा महत्त्व. तर आता मी तुमका दाखवते ती मूर्ती. तर माझ्या आता समोर हातात तुम्ही बघू शकता ही असा गायची मूर्ती आणि ही मातीची मूर्ती तुम्ही बघू शकता, सुंदर अशी कलाकृती बघू शकता. तर ही मूर्ती बनवण्यामागे कारण ह्याच की जेव्हा जेव्हा ज्यांची गुरं हरवतात ना गडावर, तेव्हा ही मूर्ती अशी बनवून ठेवले जातात. आणि मूर्तीचं तुमका आता एक महत्त्व सांगतोय की मूर्तीची जी पाठची बाजू आहे ना, ती पाठची बाजू इथून हे लावतात, दिवाबत्ती लावतात, पण ती तर इकडून बत्ती लावली जातं आणि ही मूर्ती ह्या ठिकाणात ठेवली जातं आणि मग गाराणा करून प्रार्थना केली जातं की आमची गुरा भेटू दे असा. तर तुमका बरेचसे मूर्ती असे ह्या ठिकाणी बघूक गावतात. तर तुमका ते ही मूर्ती मी जरा क्लिअर अशी आपल्या बघूक गावता आणि तुमका मी एक दाखवचो एक प्रयत्न केलंय. तर हे बघा, तर निसर्गाक देव मानणारी अजूनही आपली पिढी अजून जिवंत असा आणि ही पूर्वजित म्हणजे पूर्वजांनी आमच्या हे असे पारंपरिक प्रथा वगैरे आणि निसर्गावर श्रद्धा मानून ही जी एक प्रथा करून ठेवली नाही ती तुम्ही अजूनही आज बघू शकतास. तर बघा, सुंदर अशी ही मूर्ती केलेली आहे. तर कशी वाटली ही मूर्ती नक्कीच नका कॉमेंट करून सांगा आणि आजूबाजू तुमका आता मी मूर्ती दाखवते. तर मंडळी, मी तुमका सुंदर अशी कलाकृती दाखवले आणि ही मूर्ती तुम्ही बघू शकता सुंदर असे. तर ह्या जागेचा एवढा महत्त्व असा ना की भरपूर असं भयानक महत्त्व आणि निसर्गाक देव मानून असे ठेवलेले ही जी कलाकृती तुम्ही बघू शकता बैलांची आणि गायींची. तर हो तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच नका कॉमेंट करून सांगा. आणि मी जास्तीत जास्त एक दाखवलं आहे की आमच्या पेंडूर गावामध्ये कशी काय एक प्रथा, पारंपरिक प्रथा आणि देवावरची आणि निसर्गावरची श्रद्धा तुम्ही ह्या मूर्तीतून तुम्ही बघितलास. तर हो तुमका मिनी ब्लॉग कसं वाटलं नक्कीच मला कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त हो व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.